झालं का?
आ?
आणा ना आता, कवर त्या बाथरूम मध्ये बसताय.
आणि झालं ना, शेवटचं भांड होतं.
कसे धुतले? साबण तशीच आहे. नीट नाही धुता येत का तुम्हाला भांडे? आपल्याला खायला लागतं ना त्यात.
साबण तशीच आहे, मग तुझं तू धुत जा ना मग. मला काय काम सांगते मग? जे काम करतो त्याच्यात मी तुला हे तसंच आहे, कपड्याला डागच राहिला, भांड्याला खरकटच राहिलं.
मग ओढू का राहिले?
ओरडू काय राहिलं म्हणजे?
म्हणून तुम्हाला हात उचलू राहिले, मला मारू राहिले.
पण भारी आलंय.
बरं झालं सरपंच तुम्ही इथेच भेटले.
काय अक्षय?
हा, मला लय वैताग झालाय पार.
काय?
राहू का नको असं झालंय.
का?
माझ्या बायकोला वैताग देते मला.
काय वैताग देते?
ते मध्यस्थीचं ऐकलं आणि त्याच्यानं त्याचं ऐकून मी लग्न केलं.
हा.
अहो मला सांगा, दोन भांडे मी करायचे, घरातले सगळे काम मी करायचे, नुसतं आहे तर बसून खाती.
हा.
एवढं काहीतरी करून दे गाड्या माझं.
आणि स्वयंपाक तर करीत असेल ना?
काय तर स्वयंपाक?
मग?
काहीच येत नाही, सगळं मीच करीतो.
अरे बापरे.
फार रडकुटे जीव आलाय माझा.
मध्ये शिकून होतो तुझ्या लग्नाला?
त्यो बांडू तात्या.
पांडवता त्या?
हा.
अरे, अवघडच काम आहे.
वाटोळं करून टाकलं बरं. माझं चांगलं चाललं होतं, नसतं लग्न केलं तर ते परवडलं असतं मला, राहिलो असतो असाच.
तू माझ्याकडे कशाला आला मग?
मग तू माझा प्रश्न सोडवा ना.
कोणता?
जो मा बायकोचा.
तो तुझा घरगुती प्रश्न आहे, मला ग्रामपंचायतच्या मरणाचे काम आहेत. हा?
एवढा आशेने आलतो तुमच्याकडे मी.
तो तुझा घरगुती प्रश्न आहे. हा, तर काय करणार आहे? तुझी बायको अशी वागती म्हटल्याच्या नंतर हा तिला एकदा समजून सांगेन बुवा, तेवढं काम करेन.
हा, मग ते समजून तरी सांगा म्हणा.
हा.
तू तुझे काम करीत जा, मी मदत करीत जाईन ना तशी.
हा.
काहीच करत नाही, नुसतं आथरुणातच चहा लागतोय तिला.
आणि वावरात?
वावरात बी जात नाही.
नाही?
नाही जात, कुठंच जात नाही.
अरे बापरे, अवघडच आहे बुवा.
फार कशी तब्येत होती, फार वाळून गेलो मी लग्न झालं.
हा राव, तुझी तब्येत लय भारी होती लग्न झाल्यापासून वाढला.
मग काय करणार, नुसता काम नुसता काम नुसता काम, बाकी काहीच नाही.
वा, चालेल, मी येईन एकदा घरी.
तेवढं येऊन सांगा तिला, म्हणजे समजून सांगा.
मला वेळच नाही रे, मला खूप काम आहेत. हे काय ड्रायव्हर आहे, साहेब वाट बघतोय.
नाही, तुमच्या मागं हा.
मला जायचं जरा, मिटिंग आहे.
अरे, तिकडं मग घरी कधी येणार?
येतो, थोड्या वेळाने येतो.
मग नक्की या बरं का, तेवढं तिला समजून सांगा.
तेवढी मिटिंग नक्की येतो. हा, नक्की येतो, चालेल.
येतो मग.
जायतो हा.
हा.
ते अवघडच आहे बुवा अक्षयचं.
बया, झाडलं सुद्धा नाही या माणसाने. कुठे गायब झालं काय ना आता? असा ना पायाला नुसता भवरच लावून येईल काय माहिती, जागेवर ठिकाणावरच राहत नाही. कुठे गेले तो?
कुठे गेलो तू म्हणजे? सरपंचांकडे गेलो तुम्ही.
काल गेले तो बॉम्बटा मारायला?
तो नाव सांगायला गेलो तुम्ही. नुसतं मलाच काम करायला होते सगळं. बमटा मारायला गेलतो का कधीतरी करीत आहे, मी नव्हता, मला वाटलं आतापर्यंत झाडून बिडून घेतला असेल.
मला एकच काम आहे का?
हा काम कोणतं काम मला ते तर सांग. एकच काम नेमकं कोणतं काम करते तू?
करते म्हणजे मला खूप काम राहतात, पण ते दिसते नाही.
दिसते नाही म्हणजे मनातल्या मनात काम करते काय तू? सगळं तर मीच करतो.
बरोबर आहे, लय बोलू नका, जाते भांडी धुवून घ्यावा.
काय?
हा, भांडे धुवून घ्या आणि मग नंतर पाठीमागं धुणं पण धुवून घ्या जा.
तू ते बी नाही केलं का? भांडे ते बाहेर आहेत का?
हा.
ते ते साबण संपली होती भांड्याची.
आणली मी, जा.
तू आणली होय? बरं झालं तेवढं एकतरी काम केलं.
नाही ते मी, तुम्ही जा, मला नाही जास्त प्रश्न नका विचारू.
जातो ऑर्डर ते काय आलं, तुझं नाव सांगितलेलं आहे मी सरपंचाला.
हा मग सांगितलंय तर असं सांगू राहिले जसं लहान बाळ आहे मी. आणि ते झाल्यावरती जेवायला करा काहीतरी, ऐकलं का?
हम्म.
जेवायला करा, आले मी जरा थोडस फिरून. झाले का हो धुवून?
धुतोय ना.
झालं का?
आ.
आणा ना आता, कवर त्या बाथरूम मध्ये बसताय.
आणि झालं ना, शेवटचं भांड होतं.
कसे धुतले? साबण तशीच आहे. नीट नाही धुत आहेत का तुम्हाला भांडे आपल्या खायला लागतं ना त्यात?
साबण तशीच आहे, मग तुझं तू धुत जा ना मग, मला काय काम सांगते मग? जे काम करतो त्याच्यावर मी तुला हे तसंच आहे, कपड्याला डागच राहिला, भांड्याला खाकटच राहिलं.
मग ओढू का राहिले?
ओरडू काय राहिलं म्हणजे?
म्हणून तुम्हाला हात उचलू राहिले, मला मारू राहिले.
अय, मग मी फक्त
मला मारलं ना तुम्ही, थांबा तुम्हाला आता मी दाखवतेच.
अरे कुठं मारलं मी? फक्त असं केलं ना.
म्हणजे मला मारू राहिले अजून.
मग अरे तू कोणतंही काम मला करून देत नाही, आता रडते, मी मारलेलं नाही तुला, आता सांगतो मी.
माझं ना वाटू झालं तुमच्याशी लग्न करून. थांबा तुम्हाला मी ना चांगली अद्दल घडवते, थांबा तुम्ही.
अरे फक्त असं केलं मी, असं केलं म्हटलं होतं काय? अरे अरे ऐक ना, ऐक ना, अर्चे अर अयो आता कुठे गेली काय नाही पळत, काय करते काय माहिती. हा काय नाही करायची, परत येईन रिटर्न. आणि जरी केलं तर केलं, मी काय घाबरतो का कोणाला? आता नाही घाबरणार मी. जाऊ दे, जा कुठं जायचं तिकडं, नाही घाबरत. नुसतं हात उगारला तर एवढा बाबाटा करते. जा काय करायचं करू दे, मी नाही घाबरत कोणाला.
या दादा.
कुठं आहे तुझा नवरा? आवाज दे बरं त्याला.
नाही दादा, तुम्हीच द्या आवाज, परत मला मारेल नाही तर.
काय नाव आहे त्याचं?
अक्षय.
अक्षया, ए अक्षया, बाहेर ये. ये इकडं. कमून मारलं इथं?
कोणी?
कोणी?
आज गर्दी नव्हती का?
कुठं?
पोलीस स्टेशनला एवढ्या एकच केस होती का?
बघा.
हा, एकच होत.
पट आले म्हणलं, आम्ही आल्यावर आम्हाला बसून ठेविता.
लेडीजचे केस असले झटपटच यावं लागत. तिला कुठं कुठं मारलं तो?
कोणी?
तो हा.
हे बघा, हे बघा, कसे वळून म्हटलं, बघा, हे बघा, हे बघा.
हा? नाही दादा, मी फक्त काय केलं, मला थोडा राग आला, फक्त असं केलं मी.
हा?
बघा.
याच्या पुढे मी माझा हात नाही गेलेला. आयो,
ते वळ कस काय उठले मग?
मी मारलंच नाही ना दादा तिला.
मग कोणी मारलं?
कोणी मारलं का तुला? मला
बघितलं का दादा, तुमच्या समोर मला विचारतो कोणी मारलं.
हा, नाही दादा, ती काठी जरा लांब ठेवा.
तुला नीट करू काय जरा?
मी आधीच नीट आहे, अजून किती नीट करता?
काठी लांब ठेवायसाठी नाही ती.
हिने लय नीट केलंय मला.
काय?
म्हणजे लय सगळं मला सांगा दादा.
हा.
घरातले सगळे काम मी करतो.
तू?
धुणं धुतो, भांडे धुतो, झाडून घेतो, सारून घेतो, स्वयंपाक मी करतो.
तुम्ही बी घरी करता का असं?
मी नाही करीत.
मग हिला सांगा ना जरा समजून एवढं सगळं का
मी तुमच्या घरात बघायला येतो कोण काय करतंय.
ऐका ना दादा, मी काय म्हणते, लग्न करायच्याच काय म्हणे माझ्या बापाला माहिती का, माझ्या बापाच्या घरी लय म्हणजे लय आशाराम होती. माझ्या बापाने कधी मला गलच उचलून नाही दिला.
हा.
लग्न करायच्याच तेव्हा काय म्हणे, तुमच्या पुरीला मी काय खाटावरून उतरू सुद्धा देणार नाही, एवढी सेवा करेन म्हणे, काहीच काम करायला लावणार नाही. देऊन मला परवा वावरून लय काम कर.
तसं नाही, तसं कधी म्हणलं होतं?
म्हणला होता का तू? हा.
तिच्या बाळापणाच्या वेळेस म्हणलं होतं मी खाटून उतरून देणार नाही, आवडलेलं तर चालता येत नाही ना.
बघा किती खोटं बोलणं पाहिलं ना.
तो मी तसं म्हणलो होतो.
हा.
बरं मी घालतो दादा, तुम्ही इकडे या.
हे काय दाखव तुम्हाला?
हे बघा, हे सगळं सारून मी घेतलं.
तो
हा, आणि रांगोळी का मी काढली, मला जमत नाही तरी येडीवाकडी काढली. नाही तर एवढं तरी करावं का नाही?
हा बरोबर.
हा, पहाटे 5ला उठतो मी, पहाटे 5ला.
तिने हे तरी करायला पाहिजे.
मग पहाटे 5ला उठतो, सगळं काम करतो, तिला आंघोळीला पाणी ठेवतो, तिला पाणी बी उतरून देतो. अजून काय तुम्ही बी असंच करता का?
नाही, मी नाही करीत, मी सवय नाही लावली तो.
मी काय सवय लावली तिला, फक्त बोललो तुम्ही सगळं करीन बाबा.
मग बोलला ते चुकी केली ना तो.
त्याच्यात काय, आता माणूस एखादा म्हणतो ना तू काय काम करून देणार मी करणार, पण थोडंफार मध्ये तिच्या हातात नको का?
कस काय जे म्हणतो ते माणूस ध्यानात होतं ना. हा, तिच्याकडून नाही, तू चुकलाय.
आयला तुम्ही बी तिच्याकडूनच बोलता माझ्या बायकोकडून. मी काय चुकलं आता?
बोली काय केली तो? मी सारं करतो.
आता मग बोलल्यावर लगेच असतं का, पण नवऱ्याचे थोडेफार असे क्यू बी येत नाही का तिला अजिबात पाहिजे.
किंवा काय शब्द धरायला होतो ना मग.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही आलेच तर तिला समजून सांगा ना तेवढं.
हा.
मग मी तसं सरपंच साहेबांना सांगितलंय, ते कुठेतरी बाहेर गेले, ते येणार होते.
बर बर, काम करतो मी समजून सांगायचं.
हां हा
काय झालं दादा?
काय नाही, येतो सारलं का हे रांगोळी?
हा येत नाही पण तरी काढायचा प्रयत्न केला, येते ना
हा, पण येतो म्हणतोय मी केलंय.
बाई.
काय?
हा
अहो दादा मी खोटं नाही बोलत. हे बघा अजून शेणाचा वास येतोय आणि तिच्या हाताचा वास घेऊन बघा बरं.
हा, वास येतोय.
आता मला सांगा, जर बाहेरून शेण उचलून आणलं, मी जाणार आहे का शेणाचं लोकांच्या इथं आणायला?
हा ते बरोबर आहे.
मग किती खोटं बोलणार.
दादा तिथं काही मनावर घेऊ नका, मीच करतो सगळं काम.
हा तुम्ही माझं, तुम्ही ना काहीच मनावर घेऊ नका, मीच खोटाडी आहे, मीच खोटं बोलले, मीच खोटं बोलून लग्न केलं, जाऊन द्या.
खरंच मी करतो. बघितलं तिने खोटं बोलून लग्न केलं माझ्या संग. मला काय फसवलं मग आधी?
आता मला काय तुमच्या दोघात काय कळा ना.
मग तेवढं आले तर तुम्ही आमच्यातलं ते वाद आहे ते मिटून जा म्हणा, मग निम्मे कामं तू कर, निम्मे कामं मी करतो. मी असं म्हणत नाही की ते सगळं तू कर म्हणून, मी बी त्याला हातभार लावीन.
म्हणजे पाहिलं ना दादा, तुमच्या समोर असे बोलते म्हणजे सगळं काम मी करते, ते म्हणते निम्म काम मी करीन.
हा
हो जाऊ दे दादा, आमच्या ना दोघांचं जमणारच नाही. मी काय करते, जाते माझ्या बाबा जेडा निघून.
ए बाई, माहेरला नको जाऊ, घे सांभाळून.
मग पाणी एवढं करून मी बाबा नाहीच म्हणतो.
तू जरा काय काम करीत जा ना.
मी करते ना, मीच करते काम, म्हणून तर तुमच्याकडे आले ना. मला एवढं काम करून मी मानहान करतो हा बाबा.
आता तू मस्त म्हणते सारलंय, पण मला त्याच्या हाताला दिसतंय सारं शेणाची याचं त्याचं. तू लबाड बोलते का ते बोलतोय?
अहो पण मग आता, अहो दादा तुम्ही इथं पाहिलं होते का?
पाहिला नाही पण दिसतंय ना परीक्षा.
आता मला सांगा, डोळ्याचं आणि कानाचं किती अंतर आहे बरं?
त्याच्या पायाला सुद्धा ते सड्याचे हे पडलेले आहेत.
मग त्यांना कोणी सांगितलं होतं का मी साड्या मारल्या मला उड्या मारत्या म्हणून?
आता बास झाला ना, किती खोटं बोलशील, किती खोटं बोलशील.
पाहिलं ना, जाऊ द्या, मी जातेच, मा बापाकच जाते मी निघून, जाऊ द्या, मला नाही राहायचं.
हा
ए नको जाऊ.
गेली निघून तर तुझी तारामुळे होई. जरा करीत जा काही, तू बी हातभार लाव आणि लय नको बाबा करीत जाऊ.
मी कुठं बापाटा गेलाय एखादी मला सांग.
एक तर पोरी भेटत नाही, तुला भेटली कशी बशी? हा.
कशी बशी नाही, लई बेकार भेटली, पण जाऊ दे आता, घेतो सांभाळून.
सांभाळून घ्यावा लागा, नाही तर बस हाताने टाळ्या वाजीत.
नाही, तेवढं आहे तुम्ही म्हणता तसं.
हा. हा, मीच तिला बी सांगतो.
हा, तेवढं तुम्ही सांगा तसं.
सांगा तुम्ही. बरं का, सांगितलंय त्याला, आता करतो म्हणला तो काम. हा.
परत असा हात उचलणार नाही, विचारून घ्या.
नाही, त्याला नीट करतो मी.
नाही नाही, अहो, दादा, असं काय मी तर असं वर बी करणार नाही आता, असंच काम करीत आहे सगळे नाही उचले
हा.
मग
तुझ्या राहत.
जे
मग मग चालतंय मला, मला काही प्रॉब्लेम नाही दादा.
हा.
आता मी नाही जात, इथं थांबते. यांनी परत काय चुळबुळ केले का मग डायरेक्ट बाहेर निघून जाते.
पण तू म्हणले हात नाही उचलायचं पण हात.
नाही, माहेरी नाही, परत मला सांग मग बघा याच्याकडं.
हा, मग पहिले पोलीस स्टेशनला येते मग.
हा, हे माहिती आहे ना?
हा, मागाशी लागले नाही बर.
हा, मग व्यवस्थित करा.
हा.
संसार परपंच. जाऊ का मी आता, जायचंय मला.
हा. हा.
धन्यवाद हा.
परत यायला जागा ठेवू नको.
नाही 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 नाही, काय ना.
हा.
नाही, अजिबात नाही, आमच्यात काय वादच होऊन देणार नाही.
हा, मग करीत जा काम थोडंफार, काय फरक नाही पडत.
थोडंफार काय, सगळं मी करतो आता.
ते बघा परत खोटं.
मलाच करायचं, मीच करतो ना आता.
तिला सांगितलंय ना, ते करणार आहे.
हा.
चालेल, येऊ का?
हा, दमन जावा.
दमनीच जातो.
हा.
सोडवायला जाता का?
कशाला तू घेऊन आली, मी सोडायला जाऊ?
काय मग करा ना आता, मी काय काय करू शकते.
मग तू म्हणले हात नाही वर करायचं, आता मी काम कसं करणार?
तुमच्या तुमच्या हाताने, माझ्या अंगावर हात नाही उचलायचा, कळलं का? आता जा, काय काम राहिलं का बाकी?
तसं होतं का? नाही, स्वयंपाक बनवायचं आहे.
मग जा बनवा.
काय खायचं तुला?
मस्त बटाट्याची चटणी बनवा.
वांग्याची का? बर.
बटाट्याची म्हटलं मी, वांग्याची नाही म्हटलं.
हा मग.
वांग मला आवडत नाही.
अगं मला मी करतो भारताचं वांग आणि तुला बटाट्याची चटणी करतो म्हणलं.
हा, आणि ते बाजरीच्या भाकरी करा.
बरं बरं.
जा. त्यांना वाटलं मी काही करू शकत नाही काय इथून पुढं, नाही तरी मलाच करायचंय. पण हाय करीते थोडे दिवस तर घेते मजा मारून, नाहीतर आयुष्यभर मलाच कर नाही. गेले का?